नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळीच वड्यांची तयारी चालू होती, कारण आज आहे गौरीपूजन. तर गौरीपूजनाची तयारी चालू आहे. इकडे पाहू शकता मी छोटे छोटे वडे बनवते. हे वडे आमची वाणावर जातात. जेव्हा आम्ही वौसा करतो तेव्हा वाण ठेवतो, त्याच्यामध्ये एक एक वडा हा जातो. तर हा वडा गोड असतो, म्हणजे गूळ, काकडी आणि तांदळाच्या पिठामध्ये बनवलेला असतो, कारण देवाला दाखवताना काहीतरी वाणामध्ये गोड असायला पाहिजे म्हणून. तर पहिल्याच्या काळामध्ये मिठाई वगैरे नव्हती, त्यामुळे लोकं काहीतरी असं पदार्थ बनवून त्यात ठेवायचे. तर ही परंपरा ही आमची चालूच आहे आणि आमच्या इकडे वडेच ऑलमोस्ट सर्वच वडेच ठेवतात. क्वचित जेव्हा नवीन वौसा असतो तेव्हाच लाडू वगैरे असे ठेवतात. तर इकडे भाज्या वगैरे रेडी होत्या. त्यानंतर आम्ही चाललो निघून वगैरे, तनूला घेऊन. माझी आजी माझ्याबरोबर होती, तर आम्ही तिघंही हळूहळू जात होतो. त्यानंतरला इकडे पाहू शकता ही आमची गवर खूप छान दिसत होती. आणि ही आजी आमची गौरीचा पहिला वौसा करते. तर गौरीचा वौसा झाल्यानंतर आम्हा सर्वांचा वौसा करायचा असतो. इकडे पाहू शकता सर्व महिला येऊन वौशासाठी आलेल्या होत्या. आमच्या सर्व माझ्या बाजूच्या वहिनी सगळ्या तिन्ही. आणि इकडे आता आपापल्या नंबरची वाट बघत होते. तर इकडे मीही गौरीला पूजायला घेतलं. तर याच्यामध्ये निरंजन आणि दिवा ठेवून त्याची ओवाळणी, पहिला हळद कुंकू वगैरे मी वाहिलं. त्यानंतरला गौरीला तांदूळ वगैरे अर्पित करून तो आपला जो सूप असतो तो देवीच्या बाटली असा गोल फिरवावाचा आणि आपला भोवती फिरवावा लागतो. त्यानंतरला आपलं सुपातलं एक वाण उचलून हे गौरीला अर्पण करायचं असतं. तर म्हणजे हा पहिला वाण हा गौरीचा असतो, त्यामुळे तो पहिला वाण सुपातला हा गौरीला दिला जातो. तर हा आणि अशी 5 वाणं असतात. तर प्रत्येकाने म्हणजे देवासाठी असतो एक, एक आपल्या नवऱ्यासाठी असतो, एक आपले वडीलधारी घरचे माणसं असतात त्यांच्यासाठी असतो आणि एक आपली जी सुवासिनी असते त्यांना भेटवायचा असतो. तर सर्व हे करून सर्व म्हणजे पूजा वगैरे वाण वगैरे भेटून आम्ही आता घरी चाललो. आणि खूप भूक लागलेली असते कारण उपवास असतो. आणि रात्री आम्ही सर्वजण मिळून एकत्र जिथे जिथे गौरी आहेत तिथे तिथे नाचण्यासाठी जातो. खूप धमाल मस्ती येते, तुम्ही ते ऐकू शकता गाणं.
फुले मी आणली गणपतीच्या चरणी, ताट भरुनी फुले मी आणली गणपतीच्या चरणी.
ताट भरुनी फुले मी आणली गणपतीच्या चरणी, ताट भरुनी फुले मी आणली गणपतीच्या चरणी.
दाभोळ गावात दर्याला पाणी दिसले भारी, दाभोळ दर्याला पाणी दिसतंय लय भारी.
दाभोळ गावात दर्याला पाणी दिसतंय लय भारी. दाभोळ गावात दर्याला पाणी दिसतंय लय भारी.
ताट भरुनी फुले मी आणली गौराईच्या चरणी. ताट भरुनी फुले मी आणली गौराईच्या चरणी.
ताट भरुनी फुलं मी आणली गौराईच्या चरणी.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉगला तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि माझ्या काही चुका असतील त्याही मला तुम्ही सांगू शकता. तर thank you आणि मजे.